आणि पीकेव्ही क्रांती याचं कणूस खूप चांगल्या प्रकारचा आहे, दर्जेदार आहे, खाण्यासाठी बिन चवदार आहे. पीकेव्ही क्रांतीबद्दल माझा अनुभव चांगला आहे. मी वाशिमला जी मागच्या वर्षी आपल्या 24,000 जाती अशा काहीतरी पाहायला मिळाल्या, त्याच्यामध्ये दर्जा बी चांगला होता. त्या मानानं थोडंसं कणूस इथं लहान आहे, नाही तर तिथले कणसं मोठे मोठे होते. तर हे खाण्यासाठी चांगली आहे, उंच बी वाढते, उंच वाढवून चाऱ्यासाठी बी नाही. आता मी चाऱ्यासाठी मुद्दाम मी हे आता माझ्याकडे बियाणं आहे तर मी हे लावणार आहे.
सर, याचा उन्हाळी आहे का खरीप आहे? उन्हाळी आहे का खरीप आहे?
नाही, आपल्याला काही हरकत नाही. आता रब्बी उन्हाळ्यामध्ये पेरले तरी चालते, चांगली येते. स्वयं पोलोनिकेशन आहेत ना, तर हे चांगला वाण आहे भाकरीसाठी, इतका चवदार आहे,
शाडू शाडू म्हणतो ना आपण, ते शाडू आहे आपली दादर दादर त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी.
त्याच्यापैकी आहे, त्याच्यापैकी नवनवीन हे अनुभव आहे.
ते त्यांचा अनुभवच तो आहे.
आणि एवढी भाकर अशी चांगली चवदार लागते, पापोडा निघते आणि इतकी चवदार आहे माणूस.
पांढरी एकदम
मी माझ्यावरून सांगतो बरं का, मी दररोज बाजरी एक टाईम आणि एक टाईम ज्वारी याची भाकर मी जेवतो. तसं ते 120 दिवसाचं, हा 120 दिवसाचं हे आपल्या घरात येतं.
120 120.
हा, पण ते आता काय करावं, अशी पंचायत आहे, डुकराचा त्रास लय होते. आता यायनं कृषी विद्यापीठानं वाशिमच्या सेंटरवर भोवतालून टीन लावले होते. आता आमच्या शेतकऱ्यानं कुठून त्याला एवढे मोठे टीन लावावं, तार लावावं, तरी त्याच्यातून डुक्कर येते, वरून उडी मारून रोही येते, हरण त्याच्यावरून उडी मारून येते, वानेराचा कळपच्या कळप सोडून देते, कंस तोडून तोडून घेऊन जाते. एवढा प्राण्याचा त्रास आहे की ते विचारू नका. आम्ही कटाळून गेलो. म्हणूनच मी आम्हाला बाबा नवीन काहीतरी आपल्या कृषी विद्यापीठातून तंत्रज्ञान मिळेल म्हणून मी आज काही इथून घेऊन जाण्यासाठी आलो. वाण खूप चांगला आहे, दर्जेदार आहे, चांगला वाण आहे. पीकेव्ही क्रांती रुचकर आहे, चवदार भाकरी आहे. दीड खायची तर दोन माणूस भाकर खाते.
आपल्या इथं हे आपले प्रगतशील शेतकरी म्हणून आलेले आहे विदर्भामधले. हे आपले इथले 2 वर्षापूर्वी आयकॉन राहिलेले प्रगतशील शेतकरी आहे आणि यांचा जो हा अनुभव आहे हा खरोखर वाखणण्याजोगता आहे. शेतकऱ्यांसाठी तर एकदम चांगला वाखणण्याजोगता अनुभव आहे, कारण की त्यांनी त्यांच्या अनुभवातून जे आपल्याला आज सांगितलं, त्यांचे जे ॲक्च्युअल त्यांनी केलेलं काम जे आहे ते त्यांनी सांगितलं. आणि ज्वारीबद्दलचं त्यांचं इतकं प्रेम आहे ज्वारीवरचं का ते त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं आहे त्यांनी की मी एक टाईम बाजरी खातो आणि एक टाईम ज्वारी खातो, आणि त्याच्यामध्ये मध्येही पीकेव्ही क्रांतीचा त्यांच्या खाण्याचा एकदम अनुभव चांगला आहे, कारण की त्यांनी सांगितलं का कसं आहे, खाले रुचकर आहे वगैरे.
नाही नाही, चांगला आहे चारा जो आहे.
आणि आपल्या ह्या विद्यापीठाच्या एवढे वाहनं आपल्याला पूर्ण दिलेले आहेत. याच्यामध्ये आतापर्यंत विद्यापीठाने एकूण 18 व्हेरायट्या हायब्रिड प्लस व्हेरायट्या काढलेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्या इथं सध्या 3 आपल्या हुरड्याच्या व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर हे आपलं झिंकमधलं नवीन एक व्हेरायटी निघालेली आहे, झिंक कंटेंट असलेली हे नवीन व्हेरायटी आहे. या पूर्ण ज्वारीच्याबद्दलचं जर तुम्हाला पूर्ण इत्यंभूत माहिती जर लागलीच तर आमची ज्वारी संशोधन विभाग, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे तुम्ही संपर्क साधू शकता. आणि जर तुम्हाला घरच्यासाठी डेमॉन्स्ट्रेशन वगैरे जर लावायचं असलं तर हुरड्यासाठी, तर तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुम्हाला छोटे छोटे पाकिटं फुकटमध्ये दिलेले देत असतो, दरवर्षी देत असतो आम्ही. तर आमचा उद्देश असतो का आपल्या एरियामध्ये विदर्भामध्ये हुरड्याची व्हेरायटी हा प्रचलित व्हावा. जसे आता आपण इकडे तिकडे जातो हुरड्यासाठी, तसं आपल्या विदर्भामध्ये सुद्धा प्रचलित व्हावं. त्याच्यासाठी आम्ही पाकिटं फ्रीमध्ये मेमध्ये फुकटमध्ये देतो शेतकऱ्यांना. तर ज्वारी संशोधन विभागाला संपर्क साधावा.